हरभऱ्याची भाजी आलेली आहे काढून आहे बघा. सगळं हरभरा लावला मस्त कवळी कवळी भाजी आली अशी हरभऱ्याची. त्याच्यानंतर आम्ही अशी ही पण काढून घेतली, एवढी तांदळाची भाजी काढून घेतलेली आहे. आणि आता आम्ही हरभऱ्याची भाजी पण काढून घेतल्या, दाखवते तुम्हाला, पिशवीत भरून घेतले. हे बघा, सासूबाईंनी मी मिळून ना मी तांदळाची भाजी काढलेली आहे. त्याच्यानंतर पिशवीत आम्ही काढून घेतल्या की तर ह्याचे हे बघा हरभऱ्याची सगळी भाजी, मोहरीची पानं काढून घेतल्यात.
मोहरी.
हे बघा मस्त अशी कवळी कवळी लूस मोहरीची पानं काढून घेतल्या.
कशाच?
त्याच्यानंतर हे बघा हे सगळी मी ह्याची पण काढलेली आहे हरभऱ्याची सगळी भाजी. बघा ते छान. आता संध्याकाळी गेले की घरी मी हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी बनवता मला कमेंट करून सांगा.